आजकालची ही जेन – झी पोरं काय करतील कोणाला काहीच खबर नसते. म्हणजे बघा ना, आई बाबाला खोटं बोलून मित्राच्या घरी खेळायला जाताना आपल्या पिढीतल्या कित्येक पोरांना अक्षरशः घाम फुटायचा. पण आता या जेन – झी पिढीची करामत ऐकूनच घाम फुटतो. आता तुम्ही म्हणाल काय बड्या बड्या बाता करतोय, पण थांबा, कोल्हापुरातल्या एका दहावीच्या पोराची करामत ऐकली ना तर तुम्हाला सुद्धा घाम फुटेल. कारण या पठ्ठ्याने चक्क साडे अठरा तोळ्यांच्या दागिन्यांची चोरी केली आहे. त्यासोबत पन्नास हजाराची रोकड सुद्धा लंपास केली. पण दहावीच्या पोरानं इतका मोठा हात कसा मारला, चोरलेल्या पैशाचं त्यानं काय केलं आणि तो पकडला कसा गेला, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. सोमवारी दोन जूनच्या दिवशी माध्यमांमध्ये कोल्हापुरातून चोरीची बातमी समोर आली. शहरातील शनिवार पेठेत असणाऱ्या सोन्या मारुती चौकातल्या पद्मराजे गल्लीतल्या एका बंद घरातून अठरा तोळे सोन्याचे दागिने आणि पन्नास हजाराची रोकड चोरी झाली आहे. ज्यांच्या घरी चोरी झाली होती त्या शुभांगी सुजय म्हात्रे यांचं सोन्या मारुती चौकातच एक कॉफी शॉप आहे. त्या आणि त्यांची मुलगी दोघीच घरी राहतात. तर त्यांचे पती सुजय म्हात्रे हे इचलकरंजीत एल आय सी कंपनीत काम करतात. ते फक्त आठवड्याच्या शेवटीच घरी येतात. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जास्त काम नसल्यामुळं म्हात्रे कुटुंबियांनी देवदर्शनासह फिरायला जाण्याची योजना आखली. आठवडाभर ते बाहेरच राहणार होते. त्यानुसार जेजुरी आणि आसपासच्या ठिकाणी फिरायला जाण्याचा त्यांचा प्लॅन ठरला. पंचवीस मे रोजी सकाळी सकाळी शुभांगी म्हात्रे आणि त्यांची मुलगी जेजुरीला जाण्यासाठी घराबाहेर पडल्या. आता आपल्यासारखी सामान्य माणसं एरवी कुठं जायचं असलं तर शेजारच्यांकडे घराची चावी देऊन लक्ष ठेवायला सांगतात. म्हात्रेंनी सुद्धा तेच केलं. शेजारच्यांकडे चावी दिली आणि घरावर लक्ष ठेवायला सांगितलं. तसंच दुपारी मोलकरीण आल्यावर तिला चावी द्या, ती राहिलेलं काम करून चालली जाईल हे सुद्धा सांगितलं. आणि त्यानंतर म्हात्रे आई लेकींचा मोर्चा जेजुरीच्या दिशेने निघाला. पण त्यांच्या मागे काय घडणार याची त्यांना जराही कल्पना नव्हती. शुभांगी म्हात्रे यांनी ज्या शेजारच्यांकडे चावी दिली होती त्यांचा मुलगा हा दहावीच्या वर्गात शिकायला होता. त्याचं नाव म्हणजे आर्यन. सामान्य कोल्हापुरांसारखाच तोही फुटबॉलचा मोठा फॅन होता. त्याने पाहिलं की म्हात्रे काकूंनी आपल्या आईकडं त्यांच्या घराच्या चाव्या दिल्या आणि आईने त्या जपून गादीखाली ठेवल्या. आर्यनने चाव्यांवर आपलं बारीक नजर ठेवली आणि त्यानंतर दुपारच्या सुमारास मोलकरीण आली आणि ती आपलं काम करून निघून गेली. तेव्हा पुढं आर्यनने सगळ्यांची नजर चुकवून हळूच गादी खालून चाव्या घेतल्या आणि परत सगळ्यांची नजर चुकवून त्याने म्हात्रेंच्या घराचं कुलूप उघडलं आणि आतमध्ये शिरला. त्यानंतर बेडरूममध्ये जाऊन त्याने लॉकर उघडून साडे अठरा तोळ्यांच्या सोन्याचे दागिने आणि पन्नास हजार रुपयांची रक्कम लंपास केली. सोन्याच्या दागिन्यांमध्ये बारा तोळे सोन्याच्या पाटल्या, चार तोळ्यांचे सोन्याचे कडे आणि दोन तोळ्याचे तीन सोन्याच्या अंगठ्यांचा समावेश होता. विशेष म्हणजे शुभांगी म्हात्रे त्या इतकं सोनं कधीही घरात ठेवत नाहीत, त्या बँकेच्या लॉकरमध्येच ठेवतात. पण काही दिवसांपूर्वी त्यांच्या घरी कार्यक्रम असल्यामुळं त्यांनी लॉकरमधून हे सर्व दागिने घरी आणले होते आणि लवकरच त्या दागिने पुन्हा बँकेच्या लॉकरमध्ये ठेवणार होत्या.
पण त्यापूर्वीच आपल्या आर्यन भाऊने हात मारला. आर्यनने दागिन्याची चोरी केल्यानंतर तो पुन्हा घरी आला आणि त्याने गादीखाली चाव्या ठेवून दिल्या, तर घरावर जाऊन एका कोपऱ्यात दागिने लपवून ठेवले. पण चोरलेली पन्नास हजारांची रोकड त्याच्याकडे तशीच होती. आता एक सोबत पन्नास हजार रुपये आणल्यानंतर आर्यन भाऊ काही ऐकतोय होय? त्याने लागेल तसे पैसे उडवण्यास सुरुवात केली. तो आपल्या मित्रांना घेऊन कोल्हापुरातल्या एका मॉलमध्ये गेला. तिथं त्यांना बर्गर पिझ्झाची पार्टी दिली आणि चिक्कार राडा केला. त्यानंतर त्याने मॉलमधून आपल्यासाठी ब्रँडेड कपडे, ब्रँडेड स्पोर्ट्सचे शूज आणि फुटबॉलच्या दोन किट्स सुद्धा विकत घेतल्या. त्याने अगदी तीन ते चार दिवसात वीस हजार पाचशे रुपये उडवले. त्याच्या आईवडिलांनी त्याला खरेदीबद्दल विचारलं तेव्हा आर्यनने सांगितलं की त्याने साठवलेल्या पैशातूनही खरेदी केली आहे. दुसऱ्या बाजूला एकतीस मेच्या रात्री Shubhangi mhatre आणि त्यांची मुलगी घरी आली. रात्रीची वेळ आणि प्रवासामुळे त्या थकल्या होत्या आणि त्या लॉकर न पाहता झोपी गेल्या. एक जून रोजी रविवार होता. त्या निवांत उठल्या आणि लॉकर उघडलं तेव्हा त्यांना त्यामध्ये दागिनेच दिसले नाही. म्हणून त्या गडबडल्या आणि त्यांनी आजूबाजूला शोधलं तेव्हा त्यांना रोकडही दिसली नाही. त्यांनी थेट आपल्या पतीला फोन लावला आणि सगळी हकीकत सांगितली. तेव्हा पतीने त्यांना पोलिसांना कळवण्याचा सल्ला दिला. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा देखील केला, पण त्यांना तोडफोड केल्याचा कोणताही प्रकार दिसलाच नाही. त्यामुळे ही चोरी बनावट चावीच्या माध्यमातून करण्यात आल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. पोलिसांचा पहिला संशय हा मोलकरणीवर गेला. पोलिसांनी तिची चौकशी सुद्धा केली, पण काहीही हाती लागलं नाही. शिवाय सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा काही दिसत नव्हतं. पण याच दरम्यान शेजारच्या आर्यनची बदललेली लाईफस्टाईल त्यांना संशयाच्या भोवऱ्यात घेऊन जाणारी होती. त्याने केलेली खरेदी, मित्रांना दिलेली पार्टी आणि त्याचे महागडे कपडे या सगळ्यांमुळेच त्याच्यावर संशय आला. त्याच संशयातून पोलिसांनी त्याच्यावर नजर ठेवली आणि तसंच त्याच्या मित्राकडे सुद्धा चौकशी केली. माहिती समोर आली की तो आजकाल पैशांची जरा जास्तच उधळण करतोय. त्या आधारावर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. तेव्हा त्याने आपला गुन्हा कबूल केला. चोरीनंतर आर्यनचं वागणं अगदी सराईत गुन्हेगारासारखं होतं. त्याच्या या कृत्याची माहिती त्याच्या आई वडिलांना कळाल्यानंतर त्यांना तर धक्काच बसला. पुढे पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचा ऐवज आणि उरलेले पैसे जप्त केले आणि त्याला बालसुधारगृहात पाठवलं. पण या घटनेनंतर आजकालची जेनझी पोरं कोणताही विचार न करता काय करू शकतात हे पुन्हा समोर आलंय. तर यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.